तर मित्रांनो, या सेशनमध्ये आपण पेपर 1 महाराष्ट्र स्टेट मी आयोजित केलेला पेपर 1 आपण अभ्यासणार आहोत. यामध्ये क्वेश्चन्स अँड आन्सर्स त्यांचा अभ्यास करणार आहे. तर क्वेश्चन पहिला, the main objective of teaching is, म्हणजे अध्यापनाचे प्रमुख उद्दिष्ट अध्ययन सुलभ करणे हे होय, to facilitate learning. Question number second, academic learning time does not depend upon, म्हणजे शैक्षणिक अध्ययन कालावधी कशावर अवलंबून असतो? तर विद्यार्थ्यांची अध्ययन प्रवृत्ती अभिवृत्ती, स्टुडंट ॲटिट्यूड टुवर्ड्स लर्निंग या गोष्टीवर शैक्षणिक अध्ययन कालावधी अवलंबून नसतो. Question number 3, is an essential quality of the best teacher, म्हणजे उत्तम शिक्षकाचा अत्यावश्यक गुणविशेष कोणता? तर अध्यापनाची मनापासून आवड, genuine interest in teaching. Question 4, in fill in the blanks method of teaching, teacher uses the maxim known as specific to general, म्हणजे अध्यापनाच्या उद्गामी पद्धतीमध्ये शिक्षक विशिष्टाकडून सामान्याकडे हे अध्ययनाचे सूत्र वापरतो. उद्गामी means inductive. Fifth, the selection of teaching aid depends largely on the, शैक्षणिक साहित्याची निवड प्रामुख्याने विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक स्तर व त्यांचे वय यावर अवलंबून असते. Educational level and age of student. Question 6, Miss Sindhu conducts question answer session in her class to determine the ability of students at the beginning of an academic year. This is termed fill in the blank assessment. म्हणजे शैक्षणिक वर्षाच्या सुरुवातीला श्रीमती सिंधू त्यांच्या वर्गातील विद्यार्थ्यांच्या क्षमता निश्चित करण्यासाठी प्रश्नोत्तरे घेतात. हे मूल्यांकन आकरिक म्हणजे फॉर्मेटिव्ह प्रकारचे आहे. Question number 7, fill in the blank, thinking enable us to write statement and develop arguments in a step by step coherent manner, means आपण तर्कसंगत चिंतन क्षमतेमुळे आपली विधाने क्रमाक्रमाने मुद्देसूद व सुसंगतबद्धपणे लिहू शकतो. तर्कसंगत means logical. Question number 8, one of the following is a reference management software, म्हणजेच एंड नोट ही एक संदर्भ सूची व्यवस्थापन संगणकीय प्रणाली आहे. Question number 9, the fill in the blank of a research article is placed near its beginning, म्हणजे संशोधन लेखाचे सुरुवातीस सारांश लिहिला जातो. Question 10, a proposal that may provisionally serve at the starting point for further research is known as fill in the blank hypothesis. म्हणजेच काय, जो प्रस्ताव तत्कालिक स्वरूपात पुढील संशोधन करण्यासाठी वापरला जातो त्यास कार्यकर वर्किंग गृहीतक असे म्हणतात. वर्किंग गृहीतक, कार्यकर गृहीतक.
11. Research journal with a high fill in the blank are commonly considered to be more important than those with lower ones. Means ज्या संशोधन पत्रिकांचा प्रभाव निर्देशांक उच्च असतो त्या इतर पत्रिकांपेक्षा जास्त महत्त्वाच्या आहेत असे सर्वसाधारणपणे समजले जाते. इम्पॅक्ट फॅक्टर, प्रभाव निर्देशांक. Question 12. A fill in the blank is a short term intensive course for a small group, emphasizing problem solving or learning newer technique. म्हणजेच काय, या अल्पकालीन सखोल पाठ्यक्रमात लहान गटांनी समस्या समाधान किंवा नवीन तंत्रे आत्मसात करण्यास महत्त्व दिले जाते. तर ते कोणतं आहे? कार्यशाळा, workshop. Question number 13 to 18 based on English passage or Marathi passage. तर हे 13 ते 18 हे आपल्याला पॅसेजवर आधारित क्वेश्चनची उत्तरे द्यायची आहे. तुम्हाला पॅसेज व्यवस्थित वाचायचा आहे आणि त्यावरील आधारित प्रश्नांची उत्तरे तुम्हाला द्यायची आहे. उत्तरांवर टिक केलेला आहे. त्यानंतर आपण डायरेक्ट नेक्स्ट क्वेश्चनकडे जाऊ. Question number 19. In the context of Indian media, the entities represent by abbreviations PCI, CBFC, NBA, ASCI are collectively called. म्हणजे भारतीय माध्यमांच्या संदर्भात CCI, CBFC, NBA, ASCI या लघुरूपाने निर्देशित होणाऱ्या घटकांना एकत्रितपणे काय म्हणतात? माध्यम नियामक संस्था, media regulatory bodies. 20. What is Prasar Bharati? Prasar Bharati म्हणजे काय? सार्वजनिक क्षेत्रातील रेडिओ व टीव्ही प्रक्षेपणाकरिता स्थापन केलेली स्वायत्त संस्था. An autonomous body for public radio and TV broadcasting. 21. Which of the following is not correct statement in the context of communication? म्हणजे संज्ञापनाच्या संदर्भात चुकीचं विधान कोणतं? तर निशब्द संदेश हे संस्कृती व संदर्भ निरपेक्ष असतात. Non verbal messages are culture and context independent. Question 22. The categorization of human communication into intrapersonal, intrapersonal, group and mass communication is mainly based on the criteria of. म्हणजे मानवी संज्ञापनाचे स्वसंज्ञापन, व्यक्ती अंतर्गत संज्ञापन, गट संज्ञापन व जनसंज्ञापन असे वर्गीकरण मुख्यत्वे संज्ञापनामध्ये सहभागी सदस्य संख्येच्या आधारावर केले जाते, निकषावर केले जाते. Numbers of participants involved in communication. 23. Identify the correct pair from the following. योग्य जोडी ओळखायची आहे. तर teaching in classroom, group communication, वर्गातील शिकवणे म्हणजे गट संज्ञापन ही योग्य जोडी आहे. Question number 24.
The perspective that communication is essentially a meaning making process logically implies that. म्हणजे काय? संज्ञापन ही मूलतः अर्थ काढण्याची प्रक्रिया आहे. या दृष्टिकोनाचा एक तार्किक अर्थ असा की अर्थ उकल क्षमता अधिक महत्त्वाची असते. Decoding is more important. 25th, तुम्हाला क्वेश्चन सॉल्व्ह करायचा आहे. एक सायकल सवार एक्स या ठिकाणापासून वाय या ठिकाणी तासी 30 किलोमीटर पर आवर्स वेगाने जातो. मग परत येताना तासी 20 किलोमीटर पर आवर वेगाने येतो. तर त्या सायकल स्वाराचा फेऱ्यांमध्ये सरासरी वेग तुम्हाला काढायचा आहे. क्वेश्चन नंबर 26. एका शहरात 50 चौक आहेत, ज्यामध्ये रस्ता समाप्तीची ठिकाणे समाविष्ट आहेत आणि या चौकापैकी एम चौक असे आहेत, त्यापैकी प्रत्येक चौकात येणाऱ्या रस्त्याची संख्या विषम आहे आणि एम तर एमची किंमत कोणती असू शकेल? Option D. Question number 27. In an arbitrary group of six people, which of the following situation is impossible? सहा व्यक्तींच्या समूहामध्ये कोणता पर्याय शक्य नाही म्हणते? तर कोणत्याही तीन व्यक्ती एकमेकांना ओळखतात असे नाही आणि कोणत्याही तीन व्यक्ती एकमेकांना अनोळखी आहेत असेही नाही. Question number 28. Let M be a three-digit natural number such that the sum of the digit is 18 and the product of the digit is 0. Taken which of the following is not true? समजा m ही तीन अंकी नैसर्गिक संख्येच्या अंकांची बेरीज 18 असून अंकांचा गुणाकार 0 आहे, तर कोणते विधान चुकीचे आहे? डी. एम या संख्येस 9ने भाग जातो व 13ने पण भाग जातो. M is divisible by 9 and divisible by 13. Question number 29. व्यवस्थित वाचून घ्यायचं आणि तुम्हाला सोडवायचं आहे. Question number 30. एका महानगराची लोकसंख्या 9 लाख आहे. त्यातील 5 लाख शहरात राहतात आणि 4 लाख उपनगरात राहतात. प्रत्येक वर्षी 20% उपनगरातील रहिवासी शहरात वास्तव्यास जातात व 40% शहरवासी उपनगरात वास्तव्यास येतात. जर जन्म, मृत्यू व विस्थापनाच्या लोकसंख्येवर कोणताही परिणाम झाला नाही असे मानले, तर 2 वर्षानंतर शहरवासियांची संख्या किती? Option C, 3.32 million. Question 31. अंकश्रेणी दिलेली आहे आणि ती तुम्हाला पूर्ण करायची आहे. एकदम इझी आहे.
7च्या डबल आणि प्लस 1, 15ची डबल प्लस 1, 31ची डबल प्लस 1 अशा प्रकारचं ते अंकश्रेणी आहे. आणि यामध्ये question answer B is correct. Question 32, ह्यामध्ये पण ही श्रेणी सुद्धा दिलेली आहे. ही श्रेणी तुम्हाला सोडवायची आहे. 33, सांकेतिक भाषा दिलेला आहे. जसं ट्रेनला SS, TRAINला SS ZJM असं रूपांतरित केलं तर स्टडी हा शब्द कसा लिहायचा. 34, यामध्ये संबंध दिलेला आहे. खेळाडू, विद्यार्थी आणि मुली यातला संबंध दाखवणारी आकृती निवडायची आहे, तर A is correct. 35, यामध्ये क्रम लावायचा आहे, कोणी कोणापेक्षा जास्त उंच उडी घेतलेली आहे असा क्रम तुम्हाला यात लावायचा आहे. 36, विधान अ आणि ब त्यावरून काढलेले निष्कर्ष, तर कोणते योग्य पर्याय आहे ते तुम्हाला ठरवायचं आहे. क्वेश्चन नंबर 37, यामध्ये एक चार्ट दिलेला आहे आणि त्या आलेखावरून तुम्हाला प्रश्नांची उत्तरे सोडवायची आहेत. त्यानंतर क्वेश्चन नंबर 39, एका शास्त्रज्ञाने प्रयोग करून 11 निरीक्षणे नोंदवली. नंतर त्याने त्या 11 निरीक्षणावरून सरासरी, मध्यगा, विचलन, विचलन, कमाल निरीक्षण व किमान निरीक्षण काढले. त्यानंतर त्याच्या लक्षात आले की 54 व 43 ही दोन निरीक्षणे नजर चुकीने 45 व 34 अशी नोंदवली गेली आहे. तर सत्य विधान ओळखायचं आहे. सत्य विधान आहे तर सुधारित सरासरी ही जुन्या सरासरीपेक्षा अधिक असेल. त्यानंतर 40 टक्केवारीचा आपल्याला ग्राफ दिलेला, म्हणजे वर्तुळ चार्ट दिलेला आहे, डायग्राम दिलेला आहे, पाय डायग्राम म्हणतात त्याला. तर ह्यावरून तुम्हाला प्रश्नांची उत्तरे सोडवायची आहेत. त्यानंतर क्वेश्चन 41, एक आकृती दिलेली आहे आणि त्यात 7 शहर जोडणारे रस्ते दर्शवले आहे आणि बाणाने दिशा दर्शवलेले रस्ते एकेरी असून बाण नसलेले दुहेरी रस्ते आपल्याला यात शोधायचे आहे. तर डी क्वेश्चन is right, म्हणजे 6 हा त्याचा योग्य पर्याय होईल.
त्यानंतर question 42, correct option is D. त्यानंतर क्वेश्चन नंबर 43, 43. इंटरनेटच्या संदर्भात HTTP या लघुरूपाचे विस्तारित रूप काय? Hypertext Transfer Protocol. What is the full form of HTTP? Hypertext Transfer Protocol. 44. Identify the incorrect pair of the following. <clears throat> .ttf Word text file. Word text file ही चुकीची जोडी आहे. .ttf Word text file ही चुकीची जोडी आहे. टेक्स्ट फाईलला TXT, T .txt असं लावलं जाते. .jpg म्हणजे ग्राफिक फाईल आहे. .wav audio म्हणजे ध्वनी फाईल आहे. .exe म्हणजे एक्झिक्युटेबल फाईल आहे. 45. Identify the correct ascending order from the units of digital memory. म्हणजे डिजिटल साठवणूक एककांचा कोणता चढता क्रम बरोबर आहे? तर मेगाबाईट, गिगाबाईट, टेराबाईट आणि petabyte. MGTP, mega, giga, tera, peta. Question number 46. In the context of internet, the facility in which the server application allow many users to create and edit pages on a website through their browser is called as. म्हणजे काय, इंटरनेटच्या संदर्भात अनेक वापरकर्त्यांना एखाद्या वेबसाईटवर एखादे नवे वेब पेज निर्माण करण्याची व संपादित करण्याची मुभा देणाऱ्या सर्व्हरवर विकी ॲप्लिकेशनच्या सुविधेला काय म्हणतात? विकी म्हणतात, Wiki. 47. Identify the correct chronology of the internet facilities from the following. म्हणजे काय, इंटरनेटवरील सुविधांचा कालक्रम लिहायचा आहे. सर्वात आधी IMDb, त्यानंतर गुगल, लिंक्ड इन, त्यानंतर यूट्यूब, अशा प्रकारचा कालक्रम तो इंटरनेटवरील सुविधांचा सुरू झालेला आहे. Question number 48. Identify the correct pair of from the following. म्हणजे योग्य जोडी ओळखायची. योग्य जोडी विकिपीडिया जिमी वेल्स यांनी फाउंड केलेलं आहे, बरोबर आहे. त्यानंतर 49. भोपाल दुर्घटना कोणत्या कारणामुळे घडली? तर methyl isocyanate. Bhopal disaster is caused by due to methyl isocyanate. Question 50. The major cause of waterborne disease is due to communication by. म्हणजे काय, पाण्याचे विविध रोग कोणत्या कारणामुळे पसरतात? तर मलमूत्रामुळे. 51.
Mangrove is a special type of ecosystem and is found along. परिसंस्थेत खारफुटी वनस्पती कोणत्या ठिकाणी सापडते? तर खाडीच्या ठिकाणी, estuary. Question 52. Kyoto Protocol is an agreement to. Kyoto कार्यपद्धतीचे मुख्य उद्देश काय? तर जागतिक तापमानात घट करणे, reduce global warming. 53. Water resource is a key for the dispute between state. Cauvery dispute is between म्हणजे काय? आंतरराज्यात पाण्याच्या वापरावरून मतभेद चालू आहे. कावेरी नदीच्या पाण्यावरून कोणत्या दोन राज्यात मतभेद आहे? तर कर्नाटक आणि तामिळनाडू. कर्ण तामिळ कावेरी, कावेरीसाठी कर्ण आणि तामिळ हे दोघ जण भांडतात. Question number 54. Which one of the following is a national park in Maharashtra? कोणते राष्ट्रीय उद्यान महाराष्ट्रात आहे? तर नवेगाव राष्ट्रीय उद्यान, Navegaon National Park. 55. Which of the following five pillars are expected in Education Policy 2016? शैक्षणिक धोरण 2016मध्ये कोणते पाच स्तंभ असण्याची अपेक्षा व्यक्त करण्यात आलेली आहे? तर उपलब्धता, परवडणारे शिक्षण, न्यायमान्य, दर्जा आणि उत्तरदायित्व. Question number 56. Education is manifestation of divine perfection already existing in man defined by. म्हणजे मानवामध्ये सुप्तावस्थेत असलेल्या दैवी पूर्णत्वाचे प्रकटीकरण करणे म्हणजे शिक्षण होय, अशी शिक्षणाची व्याख्या स्वामी विवेकानंदांनी केली. Question 57. Identify the correct answer of article and its provision regarding the University Act 1994. विद्यापीठ कायदा 1994 मधील कलम व त्यातील तरतूद अचूक ओळखायचे आहे. तर नियम 81 संलग्नीकरण व मान्यतेसाठी शर्ती, बरोबर आहे. नियम 82 परवानगी मिळवण्यासंबंधीची कार्यपद्धती, नियम 83 संलग्नीकरण करण्याची कार्यपद्धती आणि नियम 84 महाविद्यालयांना मान्यता देण्याची कार्यपद्धती हे विद्यापीठ कायदा 1994च्या तरतुदी आहेत. Question 58. Sam Pitroda serve as. Sam Pitroda यांनी राष्ट्रीय ज्ञान आयोगाचे अध्यक्ष म्हणून काम केले. सॅम पित्रोदा यांनी NKC chairman म्हणून काम केले. 59. Veterinary education is related to. पशुवैद्यकीय शिक्षण हे वैद्यकीय शिक्षण, कृषी शिक्षणाशी निगडीत आहे. 60. What is the full form of AICTE? AICTE चे पूर्ण विस्तारित रूप काय? तर All India Council of Technical Education म्हणजेच अखिल भारतीय तंत्रज्ञान शिक्षण परिषद. Thank you मित्रांनो. व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.